अण्णा, काय सांगाल, आज भीमा परिवारातील तुम्ही सदस्य आहात आणि अ, एकंदरीत महाविकास आघाडीच्या राजाभाऊ खरे यांना तुम्ही पाठिंबा जाहीरपणे दिला, काय पहिली प्रतिक्रिया काय?
आज आज आमच्या कारखाना कार्यक्षेत्रातली बावन्न कार्य कार्य गावच्या कार्यकर कार्यकर कार्यकर्त्याच्या इच्छेनुसार आज मी महा महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ खरे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि कार्यकर्त्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की नुसता पाठिंबा देऊन आपणाला चालणार नाही, तर आपल्या बावन्न गावातून आपणाला त्यांना जास्तीत जास्त लीड द्यावं लागेल, तरच आपल्या पाठिंब्याचं पाठिंब्याचा त्यांना उपयोग होणार आहे. आणि भविष्यात कारखान्यावर गेली दहा बारा वर्ष मी व्हाईस चेअरमन म्हणून काम करतोय, आदरणीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, पण आमचा भीमा परिवारच असा आहे, हा काय कुठल्या एका पक्षाचा नाही, वेगवेगळ्या पक्षांनी वेगवेगळ्या पक्षाची लोक त्यात परिवारात काम करतात. त्याच्यामुळं असं काही नाही की बाबा महाडिक साहेबांनी पाठिंबा महायुतीच्या उमेदवाराला दिला आणि आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला. लोकांचीच इच्छा अशी आहे की बाबा ह्यावेळी आपणाला महाविकास आघाडीच्या पाठीमागे जायचं आहे, त्यामुळं कार्यकर्त्याच्या इच्छेनुसार मी आज महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ खरे यांना पाठिंबा दिलेला आहे.
मोहोळ vidhansabhaत मागल त्याला पाणी, मागल त्याला रस्ता दिलेला राजाभाऊ खरेनं, खरं तरी ह्याचा कुठंतरी फायदा मोहोळ vidhansabhela होईल असं वाटतंय का आपल्याला?
नक्की होईल, कारण दोन वर्ष झालं मी त्यांचं काम बघतोय. बऱ्याच कार्यकर्त्यांनी मला त्यांनी सांगितलं की बाबा कुठलंही पद नसताना किंवा आमची मागणी नसताना सुद्धा गावात येऊन त्यांनी विचारलेलं आहे की बाबा तुम्हाला पाणी आहे का, तुम्हाला कुठल्या वस्तीवर पाणी कमी असेल तर सांगा, मी टँकर पाठवतो, रस्त्याची काय अडचण आहे का, तर त्यांनी तिथं र मुरुम टाकायची सुद्धा सोय केलेली आहे. आरोग्याची सुद्धा कामं त्यांनी बऱ्याच पेशंटनी सांगितले की राजाभाऊने आम्हाला मदत केलेली आहे. त्यामुळं मला वैयक्तिक असं वाटतं की एखादा माणूस पदावर नसताना जर एवढी कामं करत असेल तर नक्कीच त्या माणसाला पदावर बसवलं तर नक्कीच तालुक्याचा विकास होईल.
अण्णा, आता जो पाठिंबा दिलेला आहे त्या कुठल्या कुठल्या म्हणजे मतदारसंघात हे दिला?
नाही एक
सत्तर गावं असतील किंवा.
तर आमच्या कारखान्या गा कारखान्याच्या कार्यक्षेत्रात पंढरपूर आणि मोहोळ ता मोहोळ तालुक्यात ह्या दोनच तालुक्यातली गावं येतात आणि माझं काम फक्त कारखान्याशीच संबंधित जास्त असल्यामुळं मोहोळ तहसीलमध्ये, कारण माझं काम माझ्याकडे पदच फक्त व्हाईस चेअरमनचं होतं, किरकोळ कामं तहसील होते, पण बऱ्यापैकी जे आमच्या कारखान्याचे सभासद आहेत जवळजवळ बावीस हजार सभासद आहेत, तर बावीस हजार या सभासदांमधून गेली बारा तेरा वर्षे मी काम करतोय, महाडिक साहेबांच्या आदेशानुसार काम करतोय. महाडिक साहेबांचं आणि माझं कुठल्याही गोष्टीचं दुमत नाही, पण हा आमचा परिवार टिकला पाहिजे. आज महाडिक साहेब पाठिंबा देऊन गेले, पण जर लोक दुसरीकडे चालली तर लोकांना थांबवणार कोण, त्यांचं नेतृत्व करणार कोण, त्याच्यासाठी मला हा निर्णय घ्यायला लागला. आमचा भरी महापरिवार एक संघ आहे कारखान्याच्या बाबतीत आम्ही सगळेजण अजून महाडिक साहेबाच्याच पाठीमागे राहणार आहे, त्याच्यामुळे ह्यात काही कुणी गैरसमज करून घ्यायची गरज नाही. किंवा आम हां
पण ऐका अण्णा की अं, भीमा कारखान्याच्या इलेक्शनच्या टायमाला की महाडिक साहेबांनी अं, राजन पाटलाच्या विरोधात अं, ते हे केलं होतं, मग आता त्यांनी का बरं त्यांची साथ देतात असं का?
नाही, महाडिक साहेब आज राज्यसभेचे खासदार आहेत, ते विरोध केलेला होता, पण ते एका बा बी जे पीचे खासदार आहेत, त्यांना बी जे पीच्या पक्षाचे खासदार असल्यामुळे त्यांना तो निर्णय घ्यावा लागला.
आणि विरोध केला होता त्यांनी. हम्म.
ते महायुतीचे एक मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांना ते निर्णय घ्यावा लागला. पण त्यांनी असं आम्हाला कधीही दहा वर्षात कुठलं बंधन घातलं नाही की बाबा तुम्ही मी सांगितलं आणि तुम्ही ऐकलं नाही. ते त्यांचं मन फार मोठं आहे, ते आम्हाला समजून घेतील, त्याच्यामुळं आमच्यात कधीही फूट होणार नाही.
पण ए- एकंदरीत जनता कोणाच्या बाजूने वाटतंय?
जनता जनता तर आता बघितलंच की तुम्ही सगळे आम- आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती जनता, पण मा हा माझ्या अंदाजानुसार ह्या मोहोळ तालुक्यात नक्की ह्यावेळी परिवर्तन होईल.
हा? परिवर्तन होणार. एकंदरीत मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना एकच आवाहन करेन की अं, महायुतीपेक्षा महाविकास आघाडीचं सरकार जे आहे शेतकऱ्यांच्या आणि म- गोरगरिबांच्या हिताचं सरकार आहे, त्यामुळं आपण सर्वजण महा महा आ- विकास आघाडीच्या उमेदवाराशी पाठिंबा पाठीला पाठिंबा म्हणजे पाठीशी राहावं व राजाभाऊ खरेसारखा एक चांगला उमेदवार आपल्याला मिळाला आहे, तर राजाभाऊला आपण सगळ्यांनी साथ द्यावी एवढीच मतदारांना विनंती करतो.
उमेदवार आदरणीय राजू खरे आहेत, त्यांना निवडून आणणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही आज सगळ्या मोहोळ तालुका भागामध्ये, आमच्या भागामध्ये फिरून लोकांना मार्गदर्शन करून कसं आमच्या ह्यांना मतं मिळतील असा आमचा प्रयत्न सातत्यानं चालू आहे.
उत्तर सोलापूर
त्यासाठी आज या ठिकाणी सतीश अण्णाच्या नेतृत्वाखाली जी काय बैठक होणार होती त्या बैठकीला मग आवर्जून आम्हाला बोलावलं, आम्ही आलो. त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचं बी मनापासून मी आभार मानतो.
काका, उत्तर सोलापूर तालुक्यामधून महायुतीला आघाडी मिळेल असं बोललं जाते की?
नक्कीच आमच्या म्हणजे महाविकास आघाडीला आघाडी मिळणार, त्यांना नाही मिळणार.
जे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत खरे साहेब, यांना तुम्ही जाहीर पाठिंबा केला, तो पाठिंबा करण्याचं एक ठोस कारण सांगू शकता का तुम्ही?
ठोस कारण म्हणजे दानशूर व्यक्तिमत्व आहे ते, जे कुठलंही पद नसताना या मोहोळ मतदारसंघामध्ये आज जवळजवळ पन्नास साठ कोटीची कामं जो माणूस करतो त्या माणसाच्या मागं राहणं हे आमच्यासारख्या माणसाचं कर्तव्य आहे. त्यांनी पद नसताना कामं केली हे त्यांचं महत्त्वाचा विषय आहे.